नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये दोन गोष्टींच्या बाबत बोलणार आहोत. एक ATKT धारक विद्यार्थ्यांच्यासाठी आणि दुसरं म्हणजे खाजगी विद्यार्थी फॉर्म नंबर 17. प्रथम आपण ATKT धारक विद्यार्थ्यांच्यासाठी बोलूया. नियमावली काय सांगते, तर दहावीला एक किंवा दोन विषयामध्ये जर तो अनुत्तीर्ण असेल, नापास असेल, तर त्याला ATKT लागू होते आणि तो अकरावीला प्रवेश घेऊ शकतो. म्हणजे दोनपेक्षा जास्त विषयामध्ये जर नापास झाला असेल तर असे विद्यार्थी हे ATKT धारक समजले जात नाहीत. मग अशा विद्यार्थ्यांना जर प्रवेश घ्यायचा असेल तर पुन्हा दोन गोष्टी आहेत. त्यामध्ये एक असं आहे की जून जुलै 2025ची परीक्षा जर ते उत्तीर्ण झाले असतील तर प्रश्नच येत नाही, ते ATKT धारक पास झालेले आहेत, ते अकरावीकडे रीतसर अर्ज करू शकतात. पण जून जुलै 2025ची पुरवणी परीक्षा देऊन सुद्धा जर ते ATKT धारक म्हणजे ज्यांचा एक आणि एक किंवा दोन विषयामध्ये ते नापास आहेत, ते विद्यार्थी पुन्हा त्या विषयामध्ये जर नापास झाले असतील तर पुन्हा ते परीक्षा मार्चची देऊ शकतात, फेब्रुवारी मार्चची परीक्षा देऊ शकतात आणि असे विद्यार्थी देखील अकरावीमध्ये प्रवेश घेऊ शकतात. त्यांचा प्रवेश हा तात्पुरता प्रवेश म्हणून गृहीत धरला जातो. आता यामध्ये ATKT विषय जो असणारा इंग्रजी जर असेल तरी सुद्धा यांना प्रवेश दिला जाऊ शकतो. फक्त अट एकच असते की भविष्यामध्ये दहावीचे सर्व विषय जे घेतले असतील ते उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. जोपर्यंत तो उत्तीर्ण होत नाही तोपर्यंत अकरावीचा निकाल हा राखून ठेवला जातो, हे आपण विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ATKT धारकांच्यासाठी हे अप्लाय करू शकतात. खाजगी विद्यार्थी फॉर्म नंबर 17साठी नेमक्या काय अटी आहेत, तर यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की मान्यताप्राप्त शाळा ज्या असणार आहे त्यातून तो किमान इयत्ता पाचवीचा वर्ग उत्तीर्ण असला पाहिजे. ही पहिली अट आहे, किमान पाचवी उत्तीर्ण असला पाहिजे. आणि दुसरी अट अशी आहे की त्याचं 31 जुलैला त्याचं वय 14 वर्षे पूर्ण असलं पाहिजे. म्हणजे असा विद्यार्थी जर फॉर्म 17 भरून उत्तीर्ण झाला असेल, दहावीचा वर्ग उत्तीर्ण झाला असेल तर तो अकरावीमध्ये प्रवेश घेऊ शकतो. फक्त प्रवेश घेताना ज्या इयत्तेतून त्यांनी शाळा सोडलेली आहे तिथला दाखला घेणं किंवा त्या वर्गातून पुढं आलेला ना पुढं शाळाच अटेंड केली नाही त्यांनी तर त्या इयत्तेचा दाखला घेणं हे बंधनकारक असणार आहे. म्हणजे या पद्धतीनं जर या अटींमध्ये जर हे विद्यार्थी बसत असतील तर अकरावी Online प्रवेश प्रक्रियेमध्ये ते सहभाग घेऊ शकतात. धन्यवाद.